मनपूर्वक स्वा तुमची अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या तीन ऑगस्टच्या एपिसोडमध्ये हा अर्णव आणि मामा जे रूममध्ये बोलत असतात, तर अर्णव जो आहे तो मामांना सांगतो की आता आपल्याला यामधील ताईला काही कळून देता येणार नाही आहे. आपल्याला मिस इंदोरला लवकरात लवकर सावध करायला हवं, हेच आता खूप मोठं सत्य आपल्याला समोर आणायचं आहे, असं अर्णव आणि मामा एकमेकांशी बोलत असतात. तर आता मामा बोलतात की तू एक काम कर, तू ईश्वरीच्या घरी जा, मी इथलं हँडल करतो. तर इकडे अर्णव हो असं बोलतो. तेवढ्यामध्ये इकडे राकेश जो आहे तो इकडे घरात असतो आणि तो आता अर्णवला पूर्ण घरामध्ये बघत असतो, तो घरामध्ये नसतो. तेव्हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की अर्णव घरात नाही आहे आणि तो आता त्या ईश्वरीला सर्व सत्य सांगायला गेलेला आहे, मला माहीत आहे, त्यामुळे होणाऱ्या बायकोला कॉल करायला पाहिजे असं म्हणत हा राकेश हो ईश्वरीला कॉल करतो. तर ईश्वरी बोलते की बोला राकेशजी. तेवढ्यामध्ये इकडे राकेश लगेच ईश्वरीला बोलतो की अहो ईश्वरीजी, तुमचा आवाज कसा असा येतोय, तब्येत बरी नाही का, असं पण इकडे राकेश आता या ईश्वरीला विचारत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही नाही, फार काही नाही, थोडा ताप आला होता, परंतु मी डॉक्टरांकडे जाऊन आले, असं ईश्वरी ही राकेशला बोलत असते. तेवढ्यामध्ये राकेश लगेच बोलतो की अहो तुमचा असा दबलेला आवाज ऐकून मला खूप त्रास होतो, असं वाटतं की तुमच्या उशीजवळ बसावं आणि तुमची काळजी घ्यावा. तेवढ्यामध्ये इकडे काकूजवळ बसलेले असतात. तेवढ्यामध्ये इकडे हा राकेश जो आहे तो या ईश्वरीला बोलतो की काकूजवळ बसलेले आहेत का, तेव्हा हळूच ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर राकेश बोलतो की मी आत्ताच्या आत्ता येतो तिकडे तुम्हाला भेटायला, मला चैन पडणार नाही, असं हा राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे अर्णव धावत पळत इकडे क्लाइड किचनच्या तिथे आलेले असतात. नम्रता एकटीच असते. तर अर्णव पटकन गाडीच्या खाली उतरतो आणि या नम्रताकडे जातो. नम्रताला आता अर्णव विचारतो की मिस ईश्वरी आली नाही का, तेव्हा नम्रता बोलते की नाही, तिची तब्येत थोडीशी बरोबर नाही आहे, त्यामुळे ती आराम करते घरी, तिला थोडासा ताप आला होता. तुम्ही एक काम करा सर, तुम्ही तिला एकदा जाऊन भेटा, म्हणजे तिला बरं वाटेल, असं नम्रताही खूप खुश होऊन आपल्या या अर्णवला सांगते. तेव्हा अर्णव बोलतो की ठीक आहे, जा तुम्ही घरी भेटायला. त्यावेळेस इकडे नम्रता बोलते की सॉरी सर, मला तुम्हाला एक विचारायचं होतं, तुम्ही परेशान वाटताय मला खूप, काही झालं का असं विचारायचं होतं. तेव्हा अर्णव बोलतो की नाही नाही, तसं काही नाही, मी जातो आणि तिला भेट. त्यावेळेस इकडे ईश्वरीचे बाबा जे आहे ते रोडने चाललेले असतात आणि अर्णव आता या ईश्वरीच्या बाबांच्या जवळून खूप फास्टमध्ये गाडी घेऊन चाललेला असतो आणि जे काही सर्व खाली गढूळ पाणी असतं ते सर्व अर्णवच्या गाडीमुळे या ईश्वरीच्या बाबांच्या अंगावर उडलेलं असतं. तर ईश्वरीचे बाबा खूप चिडतात आणि बोलतात की काय रे, तुला दिसत नाही का, डोळे काय फाटले का काय तुझे? तेवढ्यामध्ये अर्णव हा गाडीच्या खाली उतरतो तर ते सर्व पाणी ईश्वरीच्या बाबांच्या शर्टवर उडालेलं असतं. दुसरीकडे राकेश जो आहे तो ह्या आपल्या ईश्वरीला बोलतो की तुमची जी काही जबाबदारी आहे ती मी एक बायको म्हणून घेणार आहे, त्यामुळे मला तुमची विचारपूस करावंच लागणार, काळजी करावंच लागणार ना, असं राकेश या ईश्वरीला बोलत असतो. आपण आता लवकरात लवकर लग्न पण करून टाकूयात, मिळेल तो मुहूर्त बघूयात. तुम्ही तसं घरच्यांना सांगून टाका की शक्य तितक्या लग्नाचा मुहूर्त जो आहे तो लवकर काढा लवकर काढायचा आणि लवकर लग्न करून टाकायचं. तेव्हा आता ईश्वरी बोलते की अहो घरचे मोठाले आहेत ना मुहूर्त काढायला, आपण कसा काढायचा? तेव्हा राकेश लगेच बोलतो की तुम्हाला नको आहे का आपण लवकर लग्न करायला, असं तुमच्या मनात येत नाही का? असं पण इकडे राकेश जो ईश्वरीला फोनवर बोलत असतो, सुप्रियाजवळ बसलेली असते. तर ईश्वरी बोलते की तुम्ही असं उगाच काही गैरसमज डोक्यात करून घेऊ नका, मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आई, बाबा, आत्या, तुमचे मास्तर हे सर्वजण मिळून लग्नाचा मुहूर्त काढतील, आपण कशाला काळजी करायची. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की शेवटी तुमचाही विचार करायला पाहिजे ना, शेवटी लग्न ठरलेलं आहेच, मग उगाच वेळ कशाला वायाला घालवायचा, असं पण राकेश ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी लगेच बोलते की अहो राकेशजी तुम्ही घरी या आणि आई बाबांशीच बोला, मला नका फोनवर बोलू. तेव्हा राकेश लगेच बोलतो की आता मिळेल त्या मुहूर्तावर लग्न करायचं तुमच्या मनात आहे हे मला समजलं, येतो मी आईबाबांना भेटायला, बोलतो मी आईबाबांशी, चला तुम्ही आराम करा, मी फोन ठेवतो. असं पण हा राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो आणि बाय म्हणत फोन ठेवून देत असतो. तेवढ्यामध्ये ईश्वरी जी आहे ती पण बाय म्हणत फोन ठेवते. त्यानंतर राकेश जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की वकील जरी नसलो तरी वकिलीची काही किडे असतात ते माझ्या मनात आहे आणि मला जे हवं आहे ते मी समोरच्याच्या मनातून वधून चांगलंच घेतोय. आता माझा मेहुणा जो आहे तो माझा रिपोर्ट कार्ड घेऊन कुठे जरी गेलेला असला ना तरी त्याच्या आत मला काडी लावायला हवी. आता सासरे बुवांच्या जुन्या आठवणींवर थोडंसं मीठ चोळायला हवं, असं म्हणत राकेश लगेच इकडे या आपल्या बाबांना एक मेसेज करतो आणि लगेच बोलतो की अर्णवच्या अगोदरच हा मेसेज जाणार आणि काम होणार, असं हा राकेश आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे आता अर्णव जो आहे तो ईश्वरीच्या बाबांजवळ येतो आणि बोलतो की अहो मी चुकून नाही तुमच्या अंगावर चिखल उडाला. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे बाबा खूप चिडतात. तर अर्णव लगेच बोलतो की मी तुमचा वयांचा विचार करून तुमच्याशी बोलतोय आणि तुम्ही माझ्यावर एवढे चिडताय. त्यानंतर ईश्वरीचे बाबा बोलतात की पैशाचा खूप माज आहे ना. तेवढ्यामध्ये अर्णव लगेच बोलतो की मला पैशाचा माज नाही आहे, मला खूप घाई आहे जायची. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की तुला काही रस्त्यावर कशी गाडी चालवायची परवाना मिळाला का? तेवढ्यामध्ये इकडे अर्णव खिशातून पैसे काढतो आणि या ईश्वरीच्या बाबांना बोलतो की हे पैसे घ्या आणि कपडे ड्रायक्लिनला टाका. तेवढ्यामध्ये ईश्वरीचे बाबा ते पैसे पुन्हा अर्णवच्या हातात देतात आणि बोलतात की अरे तू काय पैसे देऊन माझं तोंड बंद करायला निघालास की काय? तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की मला थोडी घाई आहे. आता हा अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णव ह्या बाबांना बोलतो की अजून काय करू, अहो तुम्हाला दिलेत ना पैसे, मला खूप इम्पॉर्टंट काम आहे. तेवढे बाबा बोलता की कामं तुम्हालाच असतात ना, तुम्हालाच कामं असतात, आम्हाला काहीच कामं नाही, आम्हाला वेळ टाईमपास आहे, तुम्ही कसं वागावं आणि आम्ही ते सहन करावं असं बाबा बोलत असतात. आता अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की अहो मला एका खूप महत्त्वाच्या ठिकाणी जायचं आहे, तुम्ही का माझ्याशी वाद घालताय? तेव्हा ईश्वरीचे बाबा बोलतात की तुझ्या आईने असे संस्कार केले का? तेव्हा आता अर्णव खूप चिडतो. अर्णव बोलतो की माझ्या आईचं अजिबात नावसुद्धा काढायचं नाही आहे. ईश्वरीचे बाबा बोलतात की आत्ता भेटलास, पुन्हा जर भेटलास ना तर सोडणार नाही तुला, चल निघ इथून असं ईश्वरीचे बाबा अर्णवला बोलत असतात. बिचारा अर्णव आता थोडासा पुढे जातो आणि पुन्हा ईश्वरीच्या बाबांकडे वळून बघतो. तिथे आजूबाजूला खूप लोकसुद्धा जमा झालेले असतात. त्यानंतर अर्णव जो आहे तो इकडे गाडीमध्ये जाऊन बसतो आणि गाडी स्टार्ट करून इकडे पुन्हा ईश्वरीच्या घराकडे निघलेला असतो. इकडे ईश्वरी आणि सुप्रिया दोघी इकडे घरामध्ये बोलत असतात. तेवढ्या सुप्रिया बोलते की राकेशजी काय बोलले ईश्वरी? तर ईश्वरी लगेच बोलते की राकेशजी लग्नाच्या मुहूर्ताबद्दल बोलत होते, म्हणत होते की लवकरात लवकर मुहूर्त काढून घ्यायचं आहे. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की लवकरात लवकर असं का बोलत होते ते, त्यांना काय एवढी घाई झाली, त्यांची कमालच आहे असं पण सुप्रिया ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी बोलते की मला पण आई तसंच वाटतं, कदाचित असेल बहुतेक त्यांचं. आई मला एक म्हणायचं, नेमकं एवढी घाई कशासाठी करतात राकेशजी असं ईश्वरी ही सुप्रियाला बोलत असते. त्यानंतर सुप्रिया बोलते की ते प्रत्येक गोष्ट वेळ घेऊन करत असतात. त्यानंतर सुप्रिया ही राकेशचं मला नाही पटलं अजिबात असं ईश्वरीला सांगत असते. दुसरीकडे बाबा जे आहे ते इकडे क्लाउड किचनमध्ये आलेले असतात आणि या आपल्या बाबांच्या अंगावर किती गढूळ पाणी आणि किती चिखल उडाला हे बघून आपली ही नम्रता खूप घाबरते. नम्रता बोलते की बाबा हे कुणी तुमच्या अंगावर एवढं गढूळ पाणी उडवलं असं नम्रता ही या बाबांना बोलत असते. तेवढ्यामध्ये नम्रता ही आतमध्ये जाते आणि हा राकेश जो आहे तो इकडे ह्या बाबांना एक मेसेज जो काही पाठवलेला असतो तो मेसेज आता इकडे बाबा बघत असतात. बाबा बोलतात की ह्या मुलामुळे इतकी काही माझ्या मुलीची बदनामी झाली आणि इंदोर सोडून तिला इकडे यावं लागलं, हाच होता तो मुलगा ज्याने माझ्या अंगावर पाणी उडवलं ते असं पण इकडे बाबा जे आहे ते आता आपल्या मनाशी बोलतात आणि लगेच इकडे घराकडे निघतात. नम्रता बोलते की बाबा तुम्ही कसला एवढा विचार करताय. दुसरीकडे ही आपली अंजली जी आहे ती रूममध्ये झोपलेली असते. मामा तिला हळू दरवाजातून बघतात आणि ती फुल झोपेमध्ये आहे हे मामांना कळतं. आता मामा लगेच तो दरवाजा जो आहे तो आतून थोडासा लुटून घेतात आणि या अंजलीच्या जवळ येऊ लागतात. नंतर इकडे मामा जे आहे मामा आता आपल्या हातामध्ये एक छोटीशी काहीतरी वस्तू घेतात आणि तिचा विचार करू लागतात. त्यानंतर इकडे आता मामा जे आहे ते विचार करू लागतात की ही नेमकं स्ट्रिक जी आहे ती कुठे ठेवूयात. तेवढ्यामध्ये इकडे आता ह्या अंजलीची आणि राकेशची जी काही फोटोची छोटीशी फ्रेम असते तिच्या आड ही वस्तू आता आपले मामा ठेवतात आणि बोलतात की आता काही टेन्शनच गेलं, आता नेमकं ही कुठे ठेवलेली आहे हे काही दिसत नाही आहे. तेवढ्यामध्ये राकेश जो आहे तो आता इकडे रूममध्ये येतो. मामा तिथे समोरच असतात. राकेश लगेच मा मामांना बघतो आणि मामा तुम्ही इथे असं म्हणतो. आता मामा खूप टेन्शनमध्ये येतात. तर हा राकेश जो आहे तो मामांकडे अगदी रागाने बघत असतो. मामा सुद्धा राकेशकडे बघतात. अंजली जवळ झोपलेली असते. तेवढ्यामध्ये आता राकेश जो आहे तो मामांना बोलतो की अहो मामा तुम्ही इथे काय करता आमच्या रूममध्ये. आता मामा अंजलीकडे बघतात आणि लगेच बोलतात की अंजलीच्या तब्येतीची विचारपूस करायला आलो होतो, परंतु ती फुल झोपेमध्ये आहे असं पण मामा जे आहे ते राकेशला बोलत असतात. तर राकेश बोलतो की बरं बरं. त्यानंतर मामांना हा राकेश बोलतो की मला वाटतं की तुम्ही लोकांचे फोटो काढता आणि त्याचंच रेकॉर्ड ठेवता, याच्यावर दुसरं काही काम करत नाही. तेव्हा मामा लगेच बोलतात की लोकांचे रेकॉर्ड ठेवणे हा माझा जुना अगदी छंद आहे, तो मी पूर्ण करणारच असं मामा आता या राकेशला बोलत असतात. आणि मामा व राकेश दोघे एकमेकांशी बोलत असतात. हल्लीच्या या युगामध्ये हे सर्व करावंच लागतं हो, काय करणार, गरज आहे याची, असं मामा या राकेशला बोलतात. त्यानंतर मामा बोलतात की मला खरी माहिती काढायची आहे आणि हे सत्य समोर आणायचं आहे, कारण त्याची वेळ आलेली आहे असं पण इकडे मामा जे आहे ते राकेशला बोलत असतात. राकेश राकेश जो आहे तो खूप रागाने मामांकडे बघतो. त्यानंतर आता मामा लगेच या राकेशच्या रूममधून निघून जातात आणि राकेश हे आपल्या मनाशी बोलतो की हा मामा काही तब्येतीची विचारपूस करायला आला नव्हता, नक्कीच काहीतरी उपाध्याप करून गेलेला आहे तो इथे आसपास असं म्हणत होता. राकेश जो आहे तो इकडे अगदी बारकाईने सर्व काही बघत असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे समोरच्या टेबल खुर्च्या ज्या असतात तिथे सुद्धा हा राकेश बघत असतो आणि समोर जी काही फोटो फ्रेम असते ती फोटो फ्रेमसुद्धा आता हा राकेश बघत असतो आणि त्या फोटो फ्रेमच्या जवळ एक छोटीशी जी काही स्ट्रिक आहे ती ठेवलेली राकेशच्या लक्षात येतं. दुसरीकडे ही आपली सुप्रिया घरामध्ये असते आणि तेवढ्यामध्ये दरवाजावर थोडासा आवाज येतो. तेव्हा सुप्रिया ही दरवाजा उघडते तर अर्णव आलेला असतो. तर सुप्रिया लगेच अर्णवला बोलते की अरे अर्णव ये ना आतमध्ये. आता अर्णव लगेच इकडे आतमध्ये येतो. तर इकडे ही सुप्रिया बोलते की अरे आज कसा अचानक आला तू. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की मी इंदोरला भेटायचं होतं मला, तेव्हा आपली ईश्वरी झोपलेली आहे, तिला थोडासा ताप आलेला आहे. सुप्रिया जी आहे ती अर्णवला सांगत असते. अर्थ अर्णवचं मन अर्णवला सांगतं की नेमकं मी काकूंना सांगू का ह्या राकेशचं सर्व सत्य, असं पण अर्णवच्या मनात आलेलं असतं. दुसरीकडे राकेश जो आहे तो आता या रूमची पूर्ण झडती घेत असतो की नेमकं या मामांनी कुठे काही ठेवलं की काय, हे सर्व बारकाईने राकेश बघत असतो. मामांनी जी काही ती छोटीशी ट्रिक तिथे ठेवलेली असते ती आता राकेशच्या हाताला लागते आणि राकेश लगेच आपल्या हातामध्ये घेतो आणि ती बारकाईने बघू लागतो. त्यानंतर राकेश आता आपल्या मनाशी बोलतो की ही काय चीज आहे हे अजून मामा भाच्यांना कळलेलंच नाही आहे. किती जरी माझ्यावर नजर ठेवण्याचा प्रयत्न केला ना तरी मी तुम्हाला पॉईंटमध्ये अडकवणार नाही असं पण इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो.
आणि जी काही ती छोटीशी ट्रिक आहे ती आपल्या खिशामध्ये टाकून देतो आणि खूपच खुश होतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ईश्वरीचे बाबा जे आहे ते घरी आलेले असतात आणि तेवढ्यामध्ये इकडे अर्णव जो आहे तो तिथे असतो आणि ईश्वरीचे बाबा तिथे येतात आणि अर्णवला बघून खूपच चिडतात. तेव्हा अर्णव आणि ईश्वरीचे बाबा यांच्यामध्ये थोडीशी कुरबुरी होऊ लागते. तेवढ्यामध्ये ईश्वरी ही अर्णवला बोलते की सर, मला तुमचं काही ऐकून घ्यायचं नाही आहे, तुम्ही प्लीज माझ्या बाबांना काही बोलू नका. आता अर्णव खूप काही या ईश्वरीच्या बाबांना आणि ईश्वरीला या राकेशचं सत्य सांगू लागतो, परंतु ईश्वरी ही अर्णवचं काहीच ऐकून घ्यायला तयार नसेल. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.